खरबी नाका येथे एका 44 वर्षीय इसमाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद जवाहरनगर पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील खरबी नाका येथे एका 44 वर्षीय इसमाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना दिनांक 22 जून 2024 रोज शनिवारला दुपारी 2 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. प्रकाश चिंदू अमृतकर, वय अंदाजे 44 वर्षे, राहणार विहीरगाव, तालुका वडसा, जिल्हा गडचिरोली, हल्ली मुक्काम खरबी, तालुका जिल्हा भंडारा असे मृतक इसमाचे नाव आहे. त्याला अतिप्रमाणात दारू पिण्याची सवय असल्याने त्याच्या डोक्यात परिणाम झाला होता. त्यामुळे त्याने दिनांक 22 जून 2024 रोज शनिवारला खरबी येथे मृतकाने आपल्या राहत्या घरी घरातील किचन रूमचा दरवाजा आतून बंद करून किचन रूमच्या स्लॅबच्या लोखंडी कडीला दुपट्ट्याच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेची माहिती जवाहरनगर पोलिसांना देण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी मर्ग दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कुथे हे करीत आहेत.